तीर्थक्षेत्र राशीन येथील देवीच्या मंदिरासमोरचं वाघाची मूर्ती आणि हे त्याचं शिखर. प्रमुख प्रवेशद्वारापासून आत गेल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला देवीच्या वाघाचं दर्शन घ्यावं लागतं. त्यानंतर आपण थोडं पुढं आल्यानंतर हा देवीचा मंदिराचा मुख्य दरवाजा, अतिशय भव्य असा आई जगदंबा मातेचा मुख्य प्रवेशद्वार आहे. आपण पाहतोय या प्रवेशद्वारामधून आत गेल्यानंतर आपल्याला मुख्य गाभाऱ्यात प्रवेश मिळतो. आता आपण गाभाऱ्यात आलेलो आहे. गाभाऱ्यात आल्यानंतर आपल्याला दोन अशा भव्य दीपमाला दिसतात. अतिशय सुंदर अशा ह्या दीपमाला आहेत. त्यानंतर देवीच्या मंदिराचं शिखराचं दर्शन होतं. देवीच्या मंदिराचं शिखरसुद्धा खूप छान असं आहे. यानंतर आपण मुख्य प्रवेशद्वारापासून देवीच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो. आता आपण देवीच्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. आपण पाहतोय देवी, हा देवीचा मुख्य प्रवेशद्वार.